जे जे असं म्हणतायत की नाही की शिळं खायला आरोग्यासाठी चांगलं नसतंय, त्यांनी या व्हिडिओपासून लांबच राहावा. कारण काय झालेलं माहिती आहे का, सकाळची उसळ थोडीशी शिल्लक राहिलेली आणि ती काय मला फेकून देऊ वाटेना. मुलकाचं महाग आणायचं आणि फेकून द्यायचं चांगलं असताना जेवण, म्हणून मी त्याचा पराठा बनवला. ते शिळं पण राहिलं नाही, पोटात पण गेलं आणि चांगलं पण लागलं बरं का खायला. तर काय आयडिया केली, थोडीशी शिळी राहिलेली, म्हणजे सकाळी केलेली उसळ थोडीशी शिल्लक राहिलेली मुगाची उसळ, तर ती चपातीचं पीठ मी संध्याकाळी मळलं होतं चपाती करण्यासाठी. मग त्यातलंच एक गोळा घेतला आणि त्यामध्ये भरलं आणि ते चांगलं पातळ लाटून घेतलं. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आणि ती पण दाबून बसण्यासाठी लाटलं आणि तूप टाकून दोन्ही बाजूनं खरपूस भाजून घेतलं. तर तयार झालेला आहे मोड आलेल्या उसळीचा पराठा. त्यावरती टाकलं दही आणि मस्त असं खाऊन घेतलं बरं का. तुम्ही पण आयडिया अशी करा कधी कधी आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का कुणी.